नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज अतिशय आनंदाचा दिवस आहे. सर्व यूट्यूबर लोकांचं स्वप्न असतं की आपण 1 लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर आपल्याला जे silver play button येईल आणि यूट्यूबकडून जे बटन येतं आणि त्याचा एक जो काही आनंद असतो तो काही औरच असतो. आणि अशाच प्रकारे मंडळी आपले 1 लाख सबस्क्रायबर झाले आणि आत्ता आज आपल्याला ते silver play button आलेलं आहे. आज मी त्याचं unboxing मी तुम्हाला करून दाखवणार आहे की नाही. तर मंडळी हे बघा, हे यूट्यूबचं silver play button हे आता आलेलं आहे आणि sixth sense power या चॅनलचे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आणि आता आपण याचं unboxing नेमकी काय यूट्यूबने काय पाठवलेलं आता आपण ते बघूया. तर हे आपण कट करूया. कट केलेला आहे आणि आता यूट्यूबचं हे silver play button आपण बॉक्स खोललेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये काय आहे, हे कार्ड आलेलं आहे यूट्यूबचं आणि त्याच्यात म्हटलेलं आहे congratulation on your subscriber milestone, we are honoured to take part in recognise, म्हणजे एक अभिनंदनासाठी यूट्यूबकडून आलेलं आहे. त्यानंतर त्याच्या खाली मंडळी सर्टिफिकेट आहे. बघा, हे तुम्हाला यूट्यूबने पाठवलेलं सर्टिफिकेट आहे. 1 लाख सबस्क्रायबर झाले त्याबद्दल हे यूट्यूबने सर्टिफिकेट पाठवलेलं आहे. त्यानंतर मंडळी जे silver play button आहे ते असं silver play button आहे आणि हे केवळ तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद यामुळे हे silver play button आज आलेलं आहे. आणि sixth sense power या चॅनलचा फार मोठा परिवार म्हणजे तयार झालेला आहे. आपण जे वेळोवेळी विचारलेले प्रश्न आहे किंवा आपण जे काही गोष्टी विचारल्यात आणि त्याची माहिती देण्यासाठी जो मी प्रयत्न केलेला आहे आणि यापुढे तुम्ही जे काही प्रश्न विचाराल किंवा जे काही विषय असतील यावर आपण चर्चा करूच. या पद्धतीने हे silver play button आहे.